नमस्कार मित्रांनो, मी महाराष्ट्राचा chotapudhari Ghanshyam Darode आणि chotapudhari Big Boss Fame या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, प्रथमतः बीडचे सरपंच स्वर्गीय Santosh Deshmukh साहेब यांच्या कुटुंबाला देवाने सावरण्याची संधी देवो आणि नवीन आयुष्य जगण्यासाठी ताकद देवो, ईश्वराच्या चरणी प्रार्थना करणं. प्रथमतः मित्रांनो, 2-3 दिवस झालं फोटो इतके प्रचंड प्रमाणात व्हायरल होत आहेत. ते फोटो पाहिल्याच्या नंतर अख्ख्या महाराष्ट्राच्या डोळ्यात पाणी आलेलं आहे. आपण तर बघतच आहोत. 3 महिन्यापासून कोर्टात केस चालू झालेली आहे, पण अजून त्याच्यावर निर्णय लागला नाही. अखेर फोटो पुरावे सगळे समोरासमोर आले. मित्रांनो, एवढी क्रूर हत्या कुणीतरी म्हणजे बघू शकत नाहीत. या कुणाच्या अवलादी इथे आहे माहीत नाहीत. काय त्या सरपंचानी एवढं त्यांचं वाकडं केलं. माणसाने विचार केला पाहिजे, पुन्हा पुन्हा जन्म नाही. आज त्यांच्या घरच्या कुटुंबाकडे बघितलं पाहिजे, त्या मुलीकडे बघितलं पाहिजे. आजचा लढा केवळ तुमचा आमचा नसून, जातीयांचा लढा नसून, एका मुलीसाठी, एका भावासाठी, एका पत्नीचा नवरा गेलाय त्यासाठी लढा द्यायचा आहे. आणि मित्रांनो, माझं सरकारला सर्वांना एक आव्हान आहे, नम्र विनंती करतो की जे विष्णूसाठी कुणी आहेत ना, हे जे 8-10 आरोपी आहेत ना, त्यांना लवकरात लवकर फाशी देऊ नका. कारण यांना फाशी देऊन लगेच यांचा जीव घालू नका. यांना जसं Santosh Deshmukh साहेबांच्या आत्महत्या यांनी जसा प्रयत्न केला, जसं रस्त्यात मारलं, जसं पायपानी मारलं, जसं त्यांच्या चेहऱ्यावरती माणसाचा जीव गेल्यावर सुद्धा त्यांनी चेहऱ्यावरती लघवी केली, तसंच यांना सुद्धा मारलंच पाहिजे. यांचा घाईघाई जीव जाता कामा नये. आज तुम्ही सांगा, सरपंचांचा जर अशा हत्या होत असतील तर सर्वसामान्य माणसांनी करायचं काय? हा, कोण तो विष्णूसाठी, कोण तो सुदर्शन घुले? अहो, माणूस जीव गेला तरी तुम्ही त्याच्या अंगावरचे कपडे काढतायत, त्याला पायपानी मारतायत. एवढं काय वाईट केलं तो तुमचं? फक्त हप्तेच घेऊ नका म्हणलं होता ना. म्हणूनच तर मला एकच सांगायचंय, यांना कोणी सुट्टी देऊ नका. 2-3 दिवस झाले सोशल मीडियाला तुफान फोटो व्हायरल होत आहेत. तुफान म्हणजे Santosh Deshmukh साहेबांना कसं मारलं, काय मारलं, खरं तर लाज वाटते. औरंगजेबाच्या सुद्धा कावलादी अशा नसत्या, अशा क्रूर आवृत्ती जन्माला आलेली आहेत. काय पद्धत आणि काय विशेष म्हणजे एखाद्या माणसाला मारावं, पण किती मारावं, कुणासाठी मारावं? आज मला तुम्हाला तेच सांगायचंय की लाज वाटते. आजच्या महाराष्ट्राला हादरून सोडणारी घटना आहे आणि आज त्यासाठी एका महिलेचं दुःख एक महिला जाणू शकते. तिचा पती गेल्याच्या नंतर तिला काय होतं, मग मी काय वाटतं, त्या 8 ते 10 गुंडांनी Santosh Deshmukh सरांना रॉडनी मारलं, पायपानी मारलं. आणि विशेष म्हणजे त्या अवलादी जेव्हा जीव गेला का मम्मी, तेव्हा त्यांच्या चेहऱ्यावरती लघवी सोडली.
अरे अरे अरे.
हा.
मला तर म्हणायचंय त्यांचा एक इतिहासच झाला.
हा.
इतिहास झाला म्हणजे ह्यांच्यासारखा झाला, संभाजी महाराजांच्या सारखा त्यांचा एक इतिहास झाला.
बरोबर आहे.
असं हा.
छत्रपती संभाजी महाराजांच्या सारखाच इतिहास झाला, कारण त्यांना कसं औरंगजेबाने हाल हाल करून मारलं तसं या खंडणीखोरांनी हाल हाल करून मारलं. Santosh Deshmukh सरांचं म्हणणं होतं गोरगरिबांना ती कंपनी चालून द्या, खंडणी घेऊ नका, तर यांना मारलं. मी तर सरकारला एक विनंती करतो, एकूण विष्णू चाटे फिटे आहे ना, यांना घाई घाई फाशी देऊ नका. घाई घाई फाशी दिलं की यांचा जीव अगदी सहजपणे निघून जाईल. माझं तर म्हणणं आहे त्यांना तसंच मारा, रोहांनी मारा, जाळा तिथं, यांना जगण्याचा अधिकार नाही. आज त्या मुलीचे अश्रू बघायला पाहिजे मम्मी. त्या मुलीचे अश्रू जर बघितले ना, आज अख्खा महाराष्ट्र हादरलाय. अरे लाजा वाटायला पाहिजेत. कोणते विष्णू चाटे, कोणते या गुंडांना.
अरे नुसतं बघितलंय तरी अशी आग होती पोटात, आग होती नुसतं बघितलंय तरी.
हा, म्हणून मित्रांनो मला एकच सांगायचे, याच्यात जात पात सोडा.
असं नाही व्हावा, कुणाचंच नाही व्हावा असं, कुणाचंच नाही व्हावा.
हा,
त्यांचंच काय, ती मला फोटो दाखवल्यापासून मला नुसतं मला म्हणजे इतकं भयंकर झालंय, भयंकर.
गरगरलंय.
तर त्याच्या मुलाला, आईला, मुलीला, बायकोला, त्याच्या घरादाराला काय वाटत असं?
हा,
मी तर बघितलेला नाही ते माणूस, मला श्यामने फोटो दाखवलाय तर मला इतकं ही झालंय.
बरं सरपंच आहे विशेष म्हणजे, मग सर्वसामान्य जनता कशी सुखी राहील यांच्याकडे सरपंचांचे जर असं होत असेल बीड सारख्या ठिकाणी. मला एकच सांगायचंय, या अवलादी परत जन्माला यायला नकोत, कारण सर्वसामान्य माणसांची सुद्धा किती परफंड होत असेल बघितलं असेल तुम्ही. आणि मी सर्व प्रशासनाला, सरकारला विनंती करतोय, या चाटे फिटे ना दिसेल तिथं असेच हालाल करून मारा. तर मी सरकारला विनंती करतोय की अजून किती दिवस चालू राहणार आहे केस, किती दिवस या केसवरच अभ्यास करायचा, कवर कधीतरी डायरेक्ट मिटूनच टाका ना. कोर्टाला मी एक नम्र विनंती करतोय की आता पुरावे आले तुमच्याकडे, सगळं तुमच्या हाती आलंय, आता ही भानगड लई दिवस राहू नका. आरोपींना लवकरात लवकर कठोरात कठोर शिक्षा व्हायलाच हवी. आणि जसं त्यांनी Santosh Deshmukh सरांचे हाल केले तसंच त्यांचे सुद्धा हाल व्हायला पाहिजे. आता जे मध्ये आंदोलन मोर्चे करत होते ना, त्यांना म्हणा बघा जरा काय सत्य परिस्थिती. आज सर्वांना एक विनंती करतोय, आपण आपलं बघू नका, तर आज त्यांच्या कुटुंबियाकडे बघा काय परिस्थिती काय नाही. आज त्यांचे पुरावे आल्याच्या नंतर सुद्धा सरकार अजून दखल घेत नाही. तर मला सर्वांना एकच विनंती करायची, मायबाप सरकारनं तुम्ही दखल घ्या आणि त्यांना, त्या हरामखोरांना कठोरात कठोर शासन व्हायलाच पाहिजे. कारण कायद्याचा धाक बसणं गरजेचं आहे. कायद्याचा धाक जर कुणाला बसला नाही तर कायद्याचा कायदा राहणार नाही. त्यामुळं धाक आणि वचक बसणं गरजेचं आहे. आणि त्यामुळे या गुन्हेगारांना अशी प्रवृत्त होण्यामुळं या अवलादी लवकरात लवकर ठेचल्या पाहिजे. त्यामुळं या विष्णू कुणी असेल त्यांना लवकरात लवकर असंच हाल हाल करून मारा, गाई गाई फाशी देऊन त्यांचा जीव सुखाशी जाऊ नका देऊ, हाल हाल करून मारा, हीच विनंती करतोय सरकारला. धन्यवाद.